हे गाईज, रात्रीचे 2:30 वाजले आणि आम्ही निघालो काकड आरती बघायला. कुत्र्यांचा आवाज बघितला, किती भुकताय. आता जरासं आवरते आणि आरती सुरू होईल. 2:30 वाजले, 3ला काहीतरी काकड आरती असते, 2:30-3ला. वेळ झाला, माझी आंघोळ झाली, आता मी आवरून जाते. नणंद माझी माझे मिस्टर निघालो, तर चला जाऊया काकड आरतीला. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? रात्रीचे 2:30 वाजले, तर आम्ही निघालो आहे महालक्ष्मी देवीला, अंबाबाईला काकड आरती असते रात्रीची. तर चला मी दाखवते अंबाबाई मंदिर, रात्रीची काकड आरती. काय माहिती आरती होते की नाही, कारण वेळ झाला आहे. बाहेर पाऊस पडतोय, अंधार गल्लीत कोणीच नाही बघा. दारात कसा पाऊस पडला आहे. बघा कळस अंबाबाईचा. आतमध्ये कॅमेरा झाला त्याच्यामुळे फोटो. हा दोघं पण इकडे बघा की. नाही झाले अजून. हार घातल्यानंतर हो. इकडे बघ दीदी. आओ मंडळी, हे अंबाबाईचा गाभारा. इथं वर शिखरावर जाऊन ज्योत पेटवतात. हे दोघं मला सोडून सोडून चालले सारखे सारखे. आम्ही मंदिराला चक्रा मारतोय. हे बघ मंदिर आमचं किती सुंदर आहे, आई अंबाबाईचं मंदिर. इथं पिण्यास पाणी आहे, मी पाणी प्यायला लागलेत. कुणी नाही आरती बघायला, मी आहे. वाघ बघा एक अंबाबाईच्या देवळात. नुसतंच मला सोडून सोडून बहीण भाऊ निघाले बघा मंडळी.
मी आणि माझी नंदबाई. हे बघा, आता शिडी लावताय बघा त्यांनी वर जाण्यासाठी. 3 वाजले रात्रीची मंडळी आणि हे ज्योत लावण्यासाठी वर निघाले.
आतली सगळी बाहेर आली.
हम्म.
सचिन काय दिसते ना?
स्टॉप.
आता माझं दर्शन
इथं चल, इथनं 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 गाभारा जातं इथनं.
आईसाठी रूप घेतले सुवर्ण पात्राचे, आईसाठी रूप घेतले सुवर्ण पात्राचे, रूपाने सदा विद्या होती, रूपाने सदा विद्या होती. जगदंबेला ओवाळूया कंठी काटूची, जगदंबेला ओवाळूया भक्ती काटूची. काकड आरती करूया, काकड काकड आरती गुरुया काकड आरती, जगदंबेला ओवाळूया भक्ती पाठीशी, जगदंबेला ओवाळूया भक्ती पाठीशी.
नमस्कार मंडळी, 4 वाजले, अजून आरती झाली नाही. अडीच वाजेपासून आलो आम्ही. बायका भजन वगैरे म्हणताय. आम्ही नशीबवान आहोत की आम्ही कोल्हापुरामध्ये राहतो. इतकं सुंदर काकड आरती, भजन वगैरे घेतलं आहे आम्ही. शेवटचा दिवस होता आज आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो. खूप छान वाटलं आज.